ज्याची मार्ग प्रतीक्षा होती, अंगराज कर्ण यांचा रथ युधिष्ठिर धर्म ज्याला म्हणतात, त्याच्या समोर येऊन उभा राहिला.
पंच पांडवातील ज्येष्ठ पांडव युधिष्ठिर, मी आपल्याशी युद्ध करण्यास उत्सुक नाही, किंबहुना आपण आमच्या तोला मोलाचे योद्धे नाही असं आम्ही समजतो. तेव्हा आमचा मार्ग सोडा. धनुराणी पार्थाशी आम्हाला युद्ध करायचंय.
कर्णराज, मी आपल्या तोला मोलाचा नसेल असं आपल्याला वाटतंय, पण रणभूमीवर कोण लहान आणि कोण मोठा हे युद्ध कौशल्यावर ठरलं जातंय. मरणाची भीती तुम्हाला असेल तर शरणागती पत्करा आणि माघारी चला आणि अंथरुणाला खिळलेल्या रोगाप्रमाणे जाऊन निद्रिस्त अवस्थेत राहा.
युधिष्ठिरा, जिभेला लगाम द्या, कारण अंगराज कर्ण जर का मृत्यूला घाबरला असता, प्राणांची आशा जर का मनी बाळगली असती, या रणकंदनात उडी केव्हाच ठोकली नसती.
आप
युधिष्ठिर म्हणे युधिष्ठिर, पंच पांडवातील ज्येष्ठ पांडव, धर्म युधिष्ठिराचा धर्म झाला. या अधर्माच्या पुतळ्याला धर्माचं नाव देऊन या विश्वात नाव लौकिक कमवण्याचं कर्तव्य युधिष्ठिर तुमच्या करवी घडतंय.
कर्णराज, नेमका आपल्याला काय म्हणायचंय, कुठच्या मुद्द्यावर बोट ठेवून बोलायचंय ते स्पष्टपणे शब्दांना वाट मोकळी करून द्या.
नक्की.
धर्म तुमच्या समोर पहाडाप्रमाणे उभा आहे.
मग ज्यावेळी गुरु द्रोणाचार्य आपल्यापर्यंत आले, अश्वत्थामा मेला का रे असे शब्द त्यांच्या मुखातून बाहेर पडले. मग अश्वत्थामा जिवंत असताना सुद्धा अश्वत्थामा मेला म्हणून आपल्या मुखातून शब्द बाहेर पडले. मग हा धर्माचा पुरस्कर्ता अधर्मानं जर का वागू लागला तर याला धर्म कोण म्हणे?
अंगराज, आचार्य गुरु द्रोणाचार्य माझ्यापर्यंत आले हे त्रिवार सत्य आहे. मला प्रश्न केला कारण त्यांना ज्ञान होतं, तिन्ही लोकांचं ऐश्वर जरी युधिष्ठिर धर्माला बहाल केलं तरी धर्म असत्य भाष्य केव्हाही करणार नाही हे आचार्याला ज्ञान होतं. म्हणून त्यांना इतरत्र सैन्याजवळ पाठ फिरविली आणि धर्माच्या रथाजवळ आले. म्हणू लागले, अश्वत्थामा मेला का, अश्वत्थामा मेला का? हे त्यांच्या मुखातले शब्द निघाले. पण एकी करून अश्वत्थामा मेला अशी आरोळी पडली गेली. पण नेमका कोण मेला हे युधिष्ठिराला ज्ञात नव्हतं. गुरुदेवतेच्या प्रश्नाला अनादर होऊ नये म्हणून मी म्हणालो नरवा कुंजरवा, म्हणजे पशु मेला की मनुष्य मेला हे ज्ञात नाही, पण अश्वत्थ नावाचा कोणीतरी मेला. स्वतःच्या पुत्राचं नाव हे अश्वत्थामा होतं. स्वतःच्या पुत्राचे पराक्रम हे आचार्यांना ज्ञात होते. मग मी जे कथन केलं ते अयोग्य होतं का? आता आचार्य मेले हे माझ्यामुळे म्हणत असा तर निव्वळ आपला गैरसमज आहे. कारण आपला पुत्र बलवान, शक्ती सामर्थ्यवान आहे हे आचार्यांना ज्ञात होतं. पण पुत्र मेला, धर्माच्या शब्दावर विश्वास ठेविला, निशस्त्रीय स्वतः झाले, रथात बसले, आपला श्वास रोखिला आणि पंचप्राण अवकाशात घालविले आणि मेले. या धर्माचा दोष नव्हे.
वा धर्मराज, म्हणजे यात तुम्ही अधर्म केलाच नाही असं तुमचं ठाम मत आहे.
हा स्पष्टपणे.
मग मला सांगा, कौरव पांडवात द्यूत खेळण्यात आला, मग त्यावेळी सारी संपत्ती तुम्ही पणाला लाविला.
हा
सारी संपत्ती पणाला लावून सुद्धा ज्यावेळी तुमची खेळण्याची हौस पूर्ण झाली नाही तेव्हा तुमची पत्नी लक्ष्मीच्या रूपाने जिने तुमच्या गृही प्रवेश केला त्या तुमच्या धर्मपत्नीला द्रौपदी देवीला तुम्ही जुगाराला लावली. मग अशा स्वतःच्या पत्नीला, घरच्या स्त्रीला जुगाराला लावणाऱ्याला धर्मी म्हणावं की अधर्मी म्हणावं?
धर्मराज, द्रौपदी पाचाची पांचाळी ही एकीला आम्ही झुगारा लावलं, पण प्रथमतः कौरवानं आपल्या शंभर बायका लाविल्या. तुमचे कौरव हे मित्र होते होय ना? मग शंभर बायका लावताना अडविल्या असतात आणि त्यांना तो प्रश्न केला असता तर फार बरं झालं असतं. त्यांच्या बरोबरीची पांचाळी होती, ती पांचाळी आम्ही लाविली, त्यात काय वापर झालं? तोंड कुठे उघडावं आणि कुठे बंद ठेवावं हे कर्णराज तुम्हाला कळायला हवे. कारण सज्जनाचे मुखवटे लावून सज्जनाचे मुखवटे लावून पोटात पापाचा लवणे ठेवणारा.
कर्णराज, तुझं कौशल्य युधिष्ठिर धर्माच्या अंगी नाही.
धर्मराज म्हणे कौरवांनी स्वतःच्या शंभर बायका लाविल्या, पण कौरवेश्वर प्रत्येक द्यूताचा डाव हा विजयी होत होते. मग विजयी होत असताना त्यांनी त्या द्यूतात स्वतःच्या आत्मविश्वासावर स्वतःच्या पत्न्या लाविल्या आणि ते विजयी झाले. पण त्या द्यूताचा प्रत्येक डाव पांडव हरत असताना सुद्धा त्यांचा मानसिक तत्व खर्चीकरण झालेलं असताना सुद्धा कोणत्या विश्वासावर पंचपांडवांनी पत्नी लाविली?
ऐका, त्यालाही कारण आहे, कारण त्यासाठी क्षत्रिय कुलात जन्म घ्यावा लागतो. तुमचा जन्म कुठच्या कुलात झाला हे तुम्हाला ज्ञात नाही, पण मी शास्त्रवंत आहे. तुम्ही म्हणता मनाचं खच्चीकरण झालं, मन एका स्त्रीचं दुखावलं गेलं, असं असताना दुधाचे नाव हे पुढे का सरसावले गेले? त्यालाही कारण आहे. क्षत्रिय म्हटल्यानंतर युद्ध करण्यासाठी माघारी येऊ नये, शिकार करण्यासाठी माघारी येऊ नये आणि दूत खेळण्यासाठी माघारी येऊ नये, तो खरा जातीवंत क्षत्रिय. मी जातीवंत क्षत्रिय आहे म्हणून माघारी आलो नाही.
जातीवंत क्षत्रिय म्हणून तुम्ही माघारी आला नाही, सहज तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले. यासाठी क्षत्रिय कुलात जन्माला यावं लागतं. म्हणे ते ऐरागैराचं काम नव्हे. पण ज्या देवतेला तुम्ही भजता, ज्या देवतेला तुम्ही पूजता, नव्हे तर तो देव पंच पांडवांना स्वतःच्या गळ्यातील ताईत म्हणून जपतोय, त्या देवाच्या जीवावर तुमच्या उड्या. मग धर्मराज या देवाच्या सातव्या अवतारात म्हणजे प्रभू रामचंद्र अवतारात ज्यावेळी लंकाधीश रावणानं सीता माईचं चौर्यकर्म केलं, हरण केलं, त्यावेळी प्रभू रामचंद्र वनवासात होते. मग वनवासात असताना त्यांना सुद्धा वानर सेनेचं सहाय्य घ्यावं लागलं. त्या देवानं त्यावेळी जर का विचार केला असता, यांचा तर जन्म पशुयोनीत झाला, हे जातीवंत क्षत्रिय नव्हे, मग यांचं सहकार्य देवानं घ्यावं कसं, हा विचार जर का देवानं त्यावेळी केला होता, केला असता तर सीतामाई देवाला कधीच मिळाली नसती. मग प्रभू रामचंद्राने यात भेदभाव केला नाही, तुम्ही करणारे कोण?
आम्हाला सहाय्य करा म्हणून आम्ही तुमच्याजवळ विनंती कुठं करतोय? मी तुमच्या कुळाबद्दल बोलायला कारण काय माहिती आहे? आठवा तो प्रसंग.
ज्यावेळी शस्त्र स्पर्धा हस्तिनापुरात भरल्या गेल्या त्यावेळी नामवंत वीराने शंभर कौरव पाच पांडव यांच्यानी आपलं युद्ध कौशल्य दाखविलं. कोणी उड्डाण करून बाण सोडिले, कोणी रथावरून सोडिले, कोणी भाला फेक केला, कोणी अश्वावर आरूढ झाला. अनेक जण वीर हे पाठवरी चालून युद्ध कौशल्य दाखविलं. धारेदार तलवारीनं कसा वैऱ्यावर वार करावा हे कौशल्य दाखविलं. आणि ऐन रंगात शस्त्र स्पर्धा भरली गेली आणि त्यात तुम्ही ताट मानेनं पुढे आलात आणि मी हे युद्ध कौशल्य करून दाखवू शकतो. त्यावेळी ज्येष्ठ व्यक्तीच्या मुखातून शब्द निघाले, ही जी स्पर्धा आहे ही शस्त्र स्पर्धा आहे, ती जातीवंत क्षत्रियांची आहे, ही सुताच्या घराण्याची नव्हे. मग सूत म्हटल्यानंतर मान खाली का घातला, तिथं तुम्हाला शिक्का बसला, तुम्ही सूत.
धर्मराज, सूत पुत्र मला हिणविण्यात आलं, पण मित्र सुयोधनानं अंग देशाचं राज्य आम्हाला बहाल केलं. आम्ही राजा सुद्धा झालो, पण यावर आम्ही टेंबा मिरविणार नाही किंवा यावर आम्ही क्षत्रिय म्हणून सुद्धा कोकणणार नाही. पण त्यावेळी नव्हे तर प्रत्येक वेळी क्षणोक्षणी पदोपदी झालेला सूत पुत्र म्हणून या कर्णाचा अपमान आणि तो अपमान दूर करण्यासाठी साऱ्या पांडवांवर विजय अंगराज कर्ण मिळविणार आहे.
कर्णा, हे आमचं भांडण आहे कौरव पांडवांचं, हे घरचं भांडण आहे, ते मित्रत्वाचं नातं तू जोपासत असतील. पण मी तुला एकच सांगतोय, स्वतःच्या हक्कासाठी लढणं हा गुन्हा नव्हे. मग हक्कासाठी लढे, भरतखंडाचा किरीट मिळवण्यासाठी तुझ्याशी संघर्ष करावा लागला तरी चालेल.
मग या विश्वात सर्वात श्रेष्ठत्वाचं नातं म्हणजे मित्रत्वाचं नातं, पण ते मित्रत्वाचं नातं या विश्वात अबाधी अबाद ठेवण्यासाठी मित्र जरी चुकला असेल तरी त्याच्या बाजूला सक्षमपणे अंगराज कर्ण उभा राहील.
मलाही वाटतंय कोणत्या
नरजन्माचे सार्थक करण्या करता ही तू भले, नरजन्माचे सार्थक करण्या करता ही तू भले, मानवा तुझला नाही कळे, मानवा तुझला नाही कळे. काम क्रोध हे मित्र जोडिले, काम क्रोध हे मित्र जोडिले, तुझला त्यांनी नागविले. नरजन्माचे
करण्या कर काही तू भले मानवा तुझला नाही करी.
सावधान. अंगराज, काय करतोयस? राजमाता कुंती देवी यांना शब्द दिलाय, पाच तुझे तुला मिळतील. मग धर्माचा शेवट करणं उचित नाही. पण वीराचं जिवंतपणाचं मरण म्हणजे त्याचा अस्तित्व आणि त्याचा स्वाभिमान खर्ची करणं आणि ते जिवंतपणाचं मरण.
मार कर्णा, मार मला, ठार मार. हे जिवंतपणीचं मरण नकोय, नकोय कर्णा. हे लाजीरवाणं जीवन नकोय. त्यापेक्षा मला ठार मार कर्णा, त्यापेक्षा मला
धर्मराज, माझा संदेश त्या लांब हाताच्या बाहुल्याला द्या.
अरे रे,
अंगराज कर्ण तळपती तलवार बनून या रणांगणी मार्ग प्रतीक्षा करतोय.
नको
अंगी हिंमत असेल, ताकद असेल, शौर्य असेल, ये म्हणतो अंगराज.
कर्णा, मला ठार मार. ज्या वीराच्या हातून शस्त्र भूमीवर पडत त्याला जिवंतपणी सारखं मरण नसतं.